Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी कल्याण लाईफलाईन हॉस्पिटल आणि स्टार डोळ्याचे हॉस्पिटल यांच्या सहकार्याने बदलापूर शहरातील पंचतत्व निसर्गोपचार केंद्राचे संचालक प्रदीप बर्जे यांनी बदलापूर शहरातील रहिवाशांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलं. या शिबिराला बदलापूर शहरातील रहिवाशांनी आपली उपस्थिती दर्शवून उत्स्फूर्त असा प्रतिसादही दिला. अनेक रोगनिदान करण्यासाठी लागणाऱ्या तपासणीसाठीचे पैसे खर्च होतात आणि गरीब जनता मुख्य उपचारापासून वंचित राहते. पैशाच्या अभावी त्यांना दोन्ही गोष्टी खर्च परवडत नाही, म्हणून अशा प्रकारच्या शिबिरामधून त्यांच्या मोफत तपासण्या करून दिल्या तर ते कमीत कमी पैसे देखील आपल्या आजारावर उपचार करू शकतात, असे प्रदीप बर्जे यांनी सांगितलं. या शिबिरास YR Londhe, doctor Deepali Dhawase, समता फाउंडेशनचे प्रतिनिधी पाईकराव, सुनील लोंढे, शैलेश बल्लाळ, महेंद्र मिसळे, रोहित लोंढे, वैशाली बर्जे, रोहिणी गायकवाड आदी मान्यवर या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होते, अशी माहिती कल्याण प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.